नमस्कार मित्रांनो, तर तूही रे माझा मितवा या मालिकेमध्ये सुप्रिया, नम्रता ईश्वरीला भेटून निघालेल्या असतात. ते गेटच्या बाहेर जाणार तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, नमस्कार न झालेल्या सासूबाई, कुठे निघालात तुम्ही आणि मला न भेटताच निघालात? सुप्रिया म्हणते, अरे काय वागतोयस तू, देवाला तरी घाबर, एका जन्मात किती पापं करणार आहेस आणि हे सगळं करून तुला काय मिळणार होतं? आमचा का विश्वासघात केलास? राकेश म्हणतो, हा काय प्रश्न आहे, तुमचा विश्वासघात करून मला तुमची मुलगी मिळणार होती आणि म्हणून तरी ही सभ्य माणसाची नाटकं केली मी सगळी. सुप्रिया म्हणते, काय रे घाणेरड्या माणसा, तुला लाज वाटत नाही का? राकेश म्हणतो, नाही हो सासूबाई, मला लाज लज्जा शरम हया काही वाटत नाही, ते सज्जन माणसांना वाटत असतं आणि मी सज्जन वगैरे काही नाही आहे. मी काय चीज आहे ना ते तुम्हाला लवकरच कळेल ना. नम्रता म्हणते, ओ राकेशजी काय बोलताय? राकेश म्हणतो, कोण राकेश, मी? नाही नाही, माझं नाव राकेश नाही, राजेश आहे, मला राजेश म्हणा. हा बोला, आता काय झालंय? नम्रता म्हणते, तुम्ही जे काही केलंय ना ते जगासमोर आल्याशिवाय राहणार नाही. राकेश म्हणतो, नमोताई, अहो येऊ द्या जगासमोर जे यायचंय ते, मला या सगळ्यांनी काही फरक पडणार नाहीये. सुप्रिया म्हणते, तुझ्या पापाचा घडा लवकरच भरेल एवढं लक्षात ठेव. राकेश म्हणतो, ओ न झालेल्या सासूबाई, हे सगळं मला शिकवू नका हो, प्लीज नका शिकवू. आता मी काय सांगतो ना तेवढं लक्षात ठेवा. पोलीस कंप्लेंट, कुणाला काही सांगायचं असेल तर काहीही करायचं असेल ना तर बिनधास्त करा, बाकी पुढचं काय करायचं ते मी बघतोच. ईश्वरी काय माझ्याच ताब्यामध्ये आहे, मग मी पुढे तिचं काय करायचं बघून घेतो. सुप्रिया म्हणते, मला धमकी देतोयस का? राकेश म्हणतो, नाही नाही, धमकी वगैरे काही नाही, मी भविष्यवाणी केली. तेवढ्यात तिथे कार येते आणि त्या कारमधून आकाश खाली उतरतो. राकेश म्हणतो, या या मेहुणे बाबा, हे बघा मेहुणीबाई आल्या आहेत, अर्णवच्या मेहुणीबाई. आकाश म्हणतो, जीजू इथे काय बोलत बसलात, आतमध्ये घ्यायचं जायचं ना. नम्रता म्हणते, नाही आम्ही आता निघालोच. आकाश म्हणतो, चला मी तुम्हाला नेऊन सोडतो. राकेश म्हणतो, जा जा नेहा, गरमी खूप आहे, त्यामुळे AC फुल ठेव, त्यांना गरम व्हायला नको. आकाशच्या बोलण्यावरून सुप्रियाला कळतं की आकाशला काहीच माहिती नाही आहे. सुप्रिया, नम्रता राकेशला काही न बोलता रागाने त्याच्याकडे बघत कारमध्ये जाऊन बसतात. राकेश म्हणतो, आता घरी जाऊन म्हाताऱ्यासमोर मोठा ड्रामा होणार आहे आणि म्हातारा डोळे मिचकवत बसेल. राकेश हसायला लागतो. तर रात्री ईश्वरी आपल्या रूममध्ये असते आणि अर्णवचा ती विचार करते. ईश्वरी मनात म्हणते, खरंच माझ्यासाठी स्वतःची जिंदगी पणाला लावली, त्यांनी एवढी मोठी रिस्क का घेतली असेल? मला आज त्यांना विचारायलाच हवं, कारण विचारल्याशिवाय आता चैन पडणार नाही. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ईश्वरीला ज्यूस देतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर मला महत्त्वाचं बोलायचे. अर्णव म्हणतो, ईश्वरी आधी तू ज्यूस घ्यायचा आहेस, तू एकतर सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, स्ट्रेस लेवल कमी व्हायला पाहिजे, तू ज्यूस घे नंतर बोल. ईश्वरी पटकन ज्यूस पिऊन टाकते आणि अर्णवला विचारते, मी बोलू का आता?
अर्णव म्हणतो, मी सिंदोर, तुला कोणी थांबवू शकतं का? बोल, काय झालंय? ईश्वरी अर्णवला काही बोलणार तेवढ्यात त्याला ऑफिसमधून फोन येतो आणि त्याला महत्त्वाचं काम करावं लागतं. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी थोड्या वेळाने तुझ्याशी बोलतो, आता महत्त्वाचं काम आहे. ईश्वरी अर्णवचं काम होण्याची वाट बघते. ईश्वरी बराच वेळ वाट बघते आणि वैतागून खाली निघून जाते. तर इकडे सुप्रिया नम्रता घरी येतात. त्या दोघी टेन्शनमध्ये असतात. जयश्री तिला विचारते, सुप्रिया काय झालं काय? अगं का टेन्शनमध्ये आहे? नम्रता म्हणते, आई सगळं खरं खरं सांगून ठेवूया, आता आपण काही लपवू शकत नाही. मला यांच्यापासून काही लपवायचं नाही आहे, सगळं सत्य सांगून टाकायचं. जयश्री ओरडते. जयश्री म्हणते, सुप्रिया सांगणार आहेस की नाही आता? सुप्रिया सगळं सांगते. सुप्रिया म्हणते, राकेशने आपल्याला फसवलंय. जयश्रीचा काही विश्वास बसत नसतो. नम्रता, सुप्रिया ईश्वरीच्या घरी काय काय झालं ते सगळं जयश्री आणि बाबांना सांगतात. तर इकडे ईश्वरी अर्णवचा विचार करते. अर्णवने आपल्यासाठी एवढं सगळं का केलं असेल, यामागचं कारण काय आहे याचा विचार करते आणि ती मागे वळते तेवढ्या तिथे अर्णव आलेला असतो. ईश्वरी अर्णव यांची धडक होते आणि दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात. दोघंही एकमेकांकडे बघत असतात. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर मी तुम्हाला चुकीचं समजून तुमच्याशी खूप वाईट वागले. अर्णव म्हणतो, परत तेच, अगं तुला सांगितलंय ना, हे सगळं झालंय, नको याचा सगळ्याचा विचार करूस. आणि ईश्वरी, मला तुझ्याकडून कुठल्याही थँक्यूची वगैरे अपेक्षा नव्हती. आणि मी सिंदूर, तू कधीही चुकली नव्हती, तू तुझ्या जागेवरती अगदी बरोबर होतीस. तर इकडे सुप्रिया बाबांना जयश्रीला सगळं सांगते. सुप्रिया म्हणते, तो आपल्याला फसवत होता, आपल्याला त्याने खोटी ओळख करून दिली होती, तो अंजलीचा नवरा आहे, अंजलीला बाळ त्याच्यापासून होणार आहे. जयश्री विश्वास ठेवायला तयार नसते. जयश्री म्हणते, नाही, हे सगळं तुला कोणी सांगितले सुप्रिया? सुप्रिया म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि त्याने स्वतःहून ओळख करून दिली आहे. जयश्री खाली कोसळते आणि रडायला लागते. जयश्री म्हणते, तो अंजलीचा नवरा आहे, एवढी मोठी चूक कशी काय झाली माझ्याकडून? सुप्रिया म्हणते, मला तर अजून पुढे वाटतंय की ह्यांचा ॲक्सिडेंटसुद्धा त्यानेच केलाय. सुप्रिया बाबांकडे बघते आणि बाबांना विचारते, तोच राक्षस होता ना त्या दिवशी गाडीमध्ये? तुम्ही त्याचा चेहरा पाहिला होता ना? बाबा डोळे बंद करून हो असा इशारा देतात. सुप्रिया रडायला लागते. सुप्रिया बाबांच्या पायाजवळ बसते आणि म्हणते, मला आत्ता अर्थ कळतो या सगळ्याचा. तुम्ही अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला होकार का दिला होता, तुम्ही का खुश होतात ते आत्ता कळते. तुम्ही लोकांचा नाही, ईशूच्या आयुष्याचा विचार करत होतात आणि ते मला आत्ता कळते. अहो त्या नराधमाने आपल्या ईशूसोबत वाटेल ते केलं असतं, पण देवासारखा अर्णव धावून आला आणि आपल्या ईशूला वाचवलं. घरात सगळे शॉकमध्ये असतात आणि सगळेच खूप रडत असतात. तर इकडे ईश्वरी अर्णवला म्हणते, मला सारखी मनात भीती वाटते, तो राकेश अंजलीताईंना तर काही. अर्णव म्हणतो, मला पण तीच भीती होती आणि त्यामुळे मी तुला काही सांगू शकलो नाही, पण मी आहे, काही काळजी करू नको, मी माझ्या ताईला काही होऊ देणार नाही. ईश्वरी म्हणते, तरी मला तुम्ही अजून प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, तुम्ही हे सगळं का केलं माझ्यासाठी? अर्णव म्हणतो, अगं याच भीतीमुळे मी तुला काहीच सांगू शकलो नाही. मी राजेशबद्दल अनेक वेळा तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मला काही सांगताच येत नव्हतं. ईश्वरी म्हणते, एरवी तर मोठमोठ्याने आरडाओरडा करता, मला गप्प करता.
मी बडबड करत असते, मला शांत करता, मग तेव्हा मला शांत करता नाही आला? माझी बडबड तुम्हाला गप्प नाही करता आली का? मला दोन रट्टे द्यायचे होते आणि गप्प करायचं होतं, सांगून टाकायचं होतं एका झटक्यात मला सगळं. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तो माणूस माझ्या घरात माझ्या ताईजवळ होता. त्याने माझ्या ताईला किंवा घरच्यांना काही केलं असतं, तिच्या पोटातल्या बाळाला काही केलं असतं तर? आणि याच भीतीमुळे मी गप्प बसलो आणि त्या माणसामुळे तुझं लाईफ डिस्ट्रॉय झालेलं मी नाही बघू शकत, म्हणून मला तुझ्याशी लग्न करावं लागलं. ईश्वरी म्हणते, या सगळ्याला मीच दोषी आहे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, गिल्टी फील करणं बंद कर, यात तुझं काहीही चूक नाही आहे. ईश्वरी म्हणते, अहो माझ्यासाठी तुम्ही इतकं सगळं केलं, मला वाचवण्यासाठी चक्क माझ्याशी लग्न केलं, काय गरज होती तुम्हाला माझ्याशी लग्न करायची आणि का माझ्यासाठी एवढं सगळं केलं तुम्ही? एका मुलीचा जीव वाचवण्यासाठी कोणी तिच्याशी लग्न करत नाही. अर्णव म्हणतो, मी तुझ्याशी लग्न केलं कारण तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती. ईश्वरी म्हणते, आणि त्यासाठी तुम्ही स्वतःचं आयुष्यसुद्धा पणाला लावलं आणि लग्नासारखा एवढा मोठा निर्णय घेतलात तुम्ही, आणि तेही तुमचं लग्न ठरलेलं असताना. का, कशासाठी? मी तुमची कोण होते म्हणून एवढं सगळं केलं माझ्यासाठी? अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तुला हा प्रश्न पडत असेल ना तर तुला अजून खूप काही कळायचं बाकी आहे. ईश्वरी म्हणते, काय कळायचं बाकी आहे सांगून टाका ना. अर्णव म्हणतो, चंद्र किती छान दिसतोय ना. ईश्वरी म्हणते, हे उत्तर नाही आहे माझ्या प्रश्नाचं. अर्णव म्हणतो, कळेल तुला, सगळं कळेल. अर्णव निघून जातो. ईश्वरी त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव जमिनीवरती झोपत असतो. ईश्वरी त्याची उशी पांघरून उचलते आणि बेडवर टाकते. अर्णव विचारतो, मी सिंदूर हे काय करताय? ईश्वरी म्हणते, तुम्ही पण बेडवर झोपायचं, आता खाली नाही झोपायचं. अर्णव म्हणतो, म्हणजे आपण दोघं नवरा बायको? ईश्वरी म्हणते, हो. अर्णव तिच्याकडे बघतो आणि ईश्वरी लाजते. तर दुसऱ्या दिवशी अंजलीच्या इथे आजी आणि वल्लरी बसलेल्या असतात. ईश्वरी म्हणते, आजी एक ना एक दिवशी मी तुमचा विश्वास नक्कीच जिंकेन, प्लीज मला एक मौका तरी द्या. आजी म्हणतात, ठीक आहे, मौका दिला, आज रात्री कोजागिरीचं व्रत करून दाखव. वल्लरी म्हणते, कोजागिरीचा प्रकाश त्या ईश्वरीच्या आयुष्यामध्ये अंधार घेऊन येईल आणि तेही कायमचा.